विद्यार्थी मित्रो, आजच्या बोधकथेचं नाव आहे हुशार शेतकरी. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला प्राणी पाळण्याचा खूप छंद होता. त्याच्याकडे शेळी, मेंढी, वाघ, गाय अशा प्रकारचे खूप प्राणी होते. तो त्यांना रोज शेतात चारण्यासाठी घेऊन जाई. वाघ, शेळी या दोघांना तो नेहमी आपल्यासोबत ठेवत असे, कारण वाघ शेळीला खाईल याची त्याला भीती वाटे. एके दिवशी तो नदी पार करून आपल्या शेतात जातो. शेतात गेल्यावर तो शेळीसाठी एक गवताची पेंडी तयार करतो. नंतर खूप पाऊस चालू होतो. त्याला घरी येताना नदी पार करून यावे लागत असे. नदीला खूप पूर आला होता. शेतकरी शेळी, वाघ व गवताची पेंडी घेऊन नदी किनारी येतो. त्याला काही सुचत नाही की आता नदी कशी पार करावी, काय करावे अशा विचारात तो पडतो. तो काही मदत होईल का ते पाहू लागतो. त्या क्षणी किनाऱ्यावर त्याला एक नाव दिसते. तो त्या नावेजवळ जातो. नाव एका वेळेस दोन माणसांना घेऊन जाईल अशी अवस्थेत असते. शेतकऱ्यापुढे प्रश्न पडला की आपण या तिघांना पलीकडे नदीकिनारी कसे घेऊन जावे? शेतकरी विचार करतो की आपण जर पहिल्यांदा गवताची पेंडी घेऊन गेलो तर वाघ शेळीला खाऊन टाकेल व वाघाला घेऊन गेलो तर शेळी गवत खाऊन टाकेल. तो विचार करतो आणि नावेमध्ये प्रथम शेळीला घेऊन दुसऱ्या टोकाला सोडून येतो. नंतर वाघाला घेतो आणि दुसऱ्या टोकावर तो सोडून येतो. आता तो माघारी आपल्यासोबत परत शेळीला या टोकावर घेऊन येतो व गवत घेऊन दुसऱ्या टोकाला जातो. परत तो माघारी येतो व शेळीला घेऊन जातो. असे करून तो नदी सुखरूप पार करतो. तात्पर्य, विचार करून काम केले तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. विद्यार्थी मित्रो, अशाच नवनवीन बोधकथा ऐकण्यासाठी Garudbharari चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.